तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कुंभेफळ या ठिकाणी विजिटसाठी आलेलो होतो. या ठिकाणी एक म्हैस होती, जिचं भांडं बाहेर पडत होतं, म्हणजे पडल का असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर त्या ठिकाणी प्रेग्नन्सीमध्ये काळजी घ्यावी म्हणून त्यांनी डॉक्टर साहेबांना बोलवलेलं होतं. या ठिकाणी त्यांनी फॉस्फरस आणि कॅल्शियम पद्धतीचं जे काही ट्रीटमेंट आहे ती या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तुमच्या जनावराचं भांडं वगैरे बाहेर येत असेल तर तुम्ही कॅल्शियम आणि फॉस्फरसचं लिक्विड भेटतं, जेल, CP gel, हे तुम्ही पाजू शकता, ज्याच्यामुळं आपल्या जनावराला ट्रीटमेंट करायची गरज लागणार नाही. या ठिकाणी मात्र डॉक्टर साहेब आलेत आणि त्यांनी तिला काय काय इंजेक्शन दिलेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर खूप सुंदर पद्धतीच्या म्हशी आपल्याला या व्यापाऱ्यांकडं पाहायला मिळाल्या. आणि जर तुम्हाला यांचे व्हिडिओ पाहिलेले असतील तुम्ही याच्या अगोदर आपल्या चॅनलला, तर तुम्ही यांना कॉल करू शकता तुम्हाला जर म्हैस वगैरे घ्यायची असेल तर. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण फक्त जनावराचं भांडं वगैरे बाहेर पडू नये यासाठीच ट्रीटमेंट करण्यासाठी आलो होतो. तर खूप सुंदर पद्धतीचं या ठिकाणी ट्रीटमेंट डॉक्टर साहेबांनी केलेली आहे. तर बघू शकता काय काय ट्रीटमेंट केली. MSD कंपनीचं फॉस्फरस जे की टोनोफॉस्फो नावाने येतं, हे त्यांनी या ठिकाणी यूज केलेलं आहे. फ्लुनिझिन मेग्लुमाइन दिलं आहे सूज वगैरे येऊ नये म्हणून. सोबत कॅडिस्टिन दिलेलं आहे अँटी ॲलर्जिक इंजेक्शन्स म्हणून. आजच्या व्हिडिओ तेवढंच, धन्यवाद.
दिवस ते आणलं होतं उकरून. तिथं पुन्हा जास्त नव्हतं ना आलं?
आलं यायलं बाबा.
भांडं बाहेर येणं हा खूप मोठा आजार आहे जनावरांमध्ये. गाभण काळामध्ये आणि वेल्याच्या नंतरही कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे भांडं बाहेर येतं. तर जनावर ज्यावेळेस भांडं वगैरे बाहेर येईल त्यावेळेस CP gel तुम्ही पाजू शकता, ज्याचा फायदा जनावराचं भांडं बाहेर न येण्यासाठी होऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस आपण दिलेला आहे. त्यासोबतच काही वेळेस प्रोजेस्टेरॉनचे इंजेक्शनही आपल्याला टोचावं लागतात, जेणेकरून हार्मोनल जे काही बॅलन्स आहे ते राखता येईल. तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानंच इंजेक्शनच आपल्याला द्यावे लागतात. काही वेळी आपण गुळही चारायला देऊ शकतो जनावरांना जर भांड वगैरे बाहेर येत असेल तर. चुन्याची निवळी वगैरे पण पद्धतीचा आपण प्रकल्प देऊ शकतो, पण डॉक्टरांना एकदा कन्सल्ट करूनच आपण या सर्व गोष्टी करायच्या आहेत.